ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
मावडी.
नाव नाव सांगा.
रामभाव बबन बहिरट.
बैरट.
हा.
काय करता तुम्ही व्यवसाय?
शेती.
शेती. किती एकर शेती?
आठ एकर शेती.
पाणी आहे का?
नाही, बिनपाणी.
आता अजिबात शेत पाणी नाही का? प्यायच्या पाण्याची काय अवस्था आहे?
गावामध्ये तुमच्यासारख्याने येऊन ते काय त्याला म्हणतात ते बसवले, त्याचा एक पाच रुपयाचा कॉईन टाकायचा आणि वीस लिटर पाणी न्यायचं.
हां, पाणी मिळते प्यायला. तुमचं काय नाव बाबा?
आत्माराम नामदेव नामदेव
आत्माराम बोलते. बरं बरं. पिसरवायचे तुम्ही. काय करता तुम्ही?
काय नाही आपलं शेती.
शेती करता. किती शेती आहे?
काही करतो.
परवडती का?
नाही परवडत गाठलं जात
तोट्यात गेले. पाणी आहे का?
नाही पाणी काय
पाणी नाही.
पाणी नाही आणि तो बोर चालतो कधी झालं.
काय बोलताय, म्हणजे पाण्याची बिकट अवस्था आहे. सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत. तुमच्या गावात विकासाची कामं झाल्यात का? काय
झालेली आहेत काय, बंद पडलेली आहेत काय?
बंद बी पडलेली आहेत. सुप्रियाताई तुमच्या गावात कामं घेऊन आलत्या का? आलत्या ना. मग आता तुम्ही मतदान कुणाला करणार? कुलताईंना करणार का सुप्रियाताईंना करणार?
सुप्रियाताई.
सुप्रियाताईंना करणार.
प्रश्न जे का काय हो?
Purandar News या चॅनलतर्फे मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण पिसर्वे गावात आलेलो आहे. पिसर्वे गावातील सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये बारामतीच्या सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत. पिसर्वे गाव हे राजकीयदृष्ट्या अतिशय जागृत आहे. अनेक राजकीय घडामोडी या पिसर्वे गावात घडतात आणि त्यातील प्रमुख गेले किमान तीस ते चाळीस वर्ष राजकारणात जे सूत्रधार आहेत ते या ठिकाणी आपल्या इथे समोर उपस्थित आहेत. बापू, तुमचं नाव सांगा.
शांताराम कृष्णाजी कोलते.
किती वय आहे तुमचं?
अठ्ठ्याहत्तर चालू आहे.
अठ्ठ्याहत्तर.
हो.
तुम्ही किती वर्ष सरपंच होता?
पंचवीस वर्ष सरपंच.
पंचवीस वर्ष सरपंच होता.
हां.
या गावामध्ये आता पियाच्या पाण्याची काय अवस्था आहे?
पिण्याच्या पाण्याचे ठीक आहे, आम्हाला गावातूनच त्याचे स्रोत उपलब्ध केलेले आहेत.
विहीर आहे का काय?
विहिरी विहिरीवरनं नळाने पाणी आहे.
मग ते पुरतंय का पाणी? पाणी पुरतंय?
हो, बोरचं आणि विहिरीचं पुरतं पुरतं.
दररोज पाणी आहे? किती वेळ पाणी देता?
नळाने एक अर्धा तास पाणी मिळते गावात.
चांगली परिस्थिती आहे. शेतीच्या पाण्याची काय अवस्था आहे?
शेतीच्या पाण्याचे पुरंदर उपसा योजना आहे ना, त्याच्यामुळे शेतीला सुद्धा पाणी आहे.
हा, मग सध्या शेतात काय पीक आहेत?
ऊसासारखी पिकं येतं, मग गहू, कांदा, भाजीपाला, फळबाग आहेत काय.
म्हणजे पुरंदर उपसाचा फायदा लोकांना झालाय, शेतकऱ्यांना झालेला आहे, त्यामुळं शेतकरी समाधानी आहे या परिस्थितीत.
हो, पूर्ण झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे चांगलं. हो हो, शेतकरी समाधानी आहेत चांगलं.
या गावामध्ये आता आणखी विकासाची काय कामं व्हायला पाहिजे?
विकासाची कामं आता तसे कव्हरही केली तरी चालूच राहतात.
नाही तरी अपेक्षा काय?
अपेक्षा सध्या जरा रस्ते जरा कच्चे आहेत जागजागी, शेतातली जाणारी, अम, अ, ह्या त्या इतर गावांना जोडणारी रस्ते बरोबर नाहीत.
बर, आणखी? बर,
मोठा दवाखाना, दवाखाना मोठा
हां हां
कुठला दवाखाना?
सरकारी दवाखाना
सरकारी
सरकारी दवाखाना नाहीये.
हां, मंजूर आहे पण ते अजून जागे अभावी झालेली नाही.
मोठा नाही.
जागा उभे राहिलेला आहे.
कधी मंजूर झालेला आहे?
दोन वर्ष झाले
जागा नाही का?
जागा नाही.
मग आता कसं सोडवणार प्रश्न जागा?
जागा वन खाते मागितलेली पण त्याला आधी अवधी लागतोय प्रोसिजरनी मिळायला, त्याला वेळ लागलाय.
तुमचं काय नाव?
आणि कोणते
माणिक कोलते. काय करता तुम्ही?
नोकरीला होतो, आता
रिटायर झाले. सध्या काय करता मग? शेती वगैरे आहे का?
शेती नाही आहे, दोन तीन एकर.
रिटायरमेंट करता.
रिटायरमेंट.
सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत. खासदारकीची निवडणूक आहे. सुप्रियाताईंनी तुमच्या इथं गावात परिसरात काय कामं केलेत का विकासाची?
भरपूर कामं केली.
काय काम केलंय?
मुलींना सायकली वाटल्या, तिकडे रस्त्यांना नक्शा निधी दिले, बोर्ड लावलेत ना,
हां हां,
कामं केले.
कामं केले.
आणि विशेष म्हणजे पवार साहेबांनी जास्त मोठा उपकार केले पुरंदरवर.
बर, हां,
जी पुरंदर योजना केली ना, सगळ्यात मोठं ते काम आहे.
पुरंदर उपसा योजना
हा, पांडुरंगाचा विठ्ठल आणि पवार साहेब हे आमच्या गावाला सारखेच.
सारखं. सुप्रियाताईंच्यावर एवढं प्रेम दिसत नाही तुमचं, साहेबांच्यावर जास्त आहे.
योगाने
हां,
पंढरीला गेलं म्हणजे पुंडलिकाच्या पाया पडावं लागतं, नाही का?
याचाच अर्थ लक्षात घ्या, पवार साहेबांच्यावर जो विश्वास होता तो सध्या सुप्रियाताईंनी विश्वास मिळवलेला नाही. तुमच्यात गॅप पडलेला आहे, लक्षात घ्या. बरोबर का नाही?
तर काय प्रत्येकाचं मत आहे ते, मी नाही
पार्टी म्हणून
तुमचं नाव सांगा. नाव सांगा, नाव.
सांगा की नाव. सुभाष कोलते.
काय करता तुम्ही?
किती
शेती. किती शेती आहे?
पंधरा एकर
पंधरा एकर आहे. बागायती किती त्यातलं?
पुरंदरमुळे बागायतच झाल्या.
सगळं पंधराच्या पंधरा बाग आहे. मुलं किती आहेत?
एकच
तू शेतीच करतोय का? तू काय काय शेतात सध्या?
काय ऊस आहे, डाळिंब आहे, कांदा होत.
ऊस आहे. बरं आहे शेतीचं यावर्षी बरं आहे.
हा बरं.
पुरंदर तालुक्यात फक्त पिसर्व्यातच चांगली आहे परिस्थिती
पवार साहेबामुळं
पवार साहेबांमुळे. सुप्रिया काय परत लक्ष देत नाही तुमच्याकडे असं दिसतंय का?
देतील.
सुप्रियाताईंनी काय केलं का विकास तिथं?
केलंय गावामध्ये निधी दिलाय दिलाय आता काय.
काय केलं? कुठं दिलंय? नाव सांगा ना, सुप्रियाताईंनी काय केलं?
हा ना, मा माझ्या मळ्यातला रस्ता वगैरे सांगा ना.
महादेव मला रस्ता आहे.
ते सुप्रियाताईंनी खासदार फंडातनं केलंय का?
हो.
केलं.
हा
हो.
का जिल्हा परिषदेत?
नाही नाही, खासदार खासदार.
हजार हजार.
नाही नाही, खासदार फंडात.
तुमचं काय नाव?
नामदेव सोपान चौके.
तुम्ही काय करता?
शेतीच करतो.
शेती. तुम्हाला किती मुलं आहेत?
एकच.
तोही शेती करतोय का? शेतात काय केलंय सध्या?
ऊस असतो माझा, ऊस सीताफळ.
ऊस कारखान्याला देता?
कारखान्याला स्वामीश्वर.
कुठल्या कारखान्याला? काय भाव मिळाला यावर्षी?
यावर्षी म्हणलं की पहिला हप्ता सत्तावीसशे चौऱ्याहत्तर.
बर, पैसे मिळाले.
हो.
कारखाना व्यवस्थित वजन काट्यात काय मा फसवाफसवी नाही.
हा, काय नाही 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 काय नाही.
सुप्रियाताईंचा गेल्या पाच वर्षात दहा वर्षात तुमच्या गावात किती निधी आलाय?
तर मला काय एवढं सांगता यायचं नाही.
बर, तरी ताई किती वेळा येतात?
दोन दोन चार वेळा येतात.
तुमच्या गावात जरा दुर्लक्ष आहे ताईचं, तुमचं काय मत?
नाही नाही, तसं नाही काय.
तसं नाही.
ही सगळी बसलेली
ताई या की पुढं, या या
या वाय करताय पुढे
मी काय
ताई या.
या.
नाही ना, शामराव वायकर.
नैना शामराव वायकर. कितवी शिक्षण आहे तुमचं?
नववी.
नववी.
माऊल्या
तुम्ही काय करता व्यवसाय?
हॉटेल.
हॉटेलचा व्यवसाय करताय. दिवसभर इथं असताय.
हा,
हॉटेल परवडतंय का?
परवडते आता प दुष्काळामुळे कशाचं परवडत.
मुलं किती आहेत तुम्हाला?
तीन आहे.
शिक्षणाचा खर्च त्यांना
या हॉटेलच्याच भांडवलात
किती खर्च येतो दर महिन्याला?
येतो दहा पंधरा हजार.
दहा पंधरा हजार रुपये खर्च येतो. भागतं का मग एवढ्यात?
कसलं भागतंय तेव्हा.
मग तुम्हाला सुप्रियाताईंनी काय मदत केली का? बचत गट, नवीन ज्या काही योजना आहेत, रोजगाराच्या योजना आहेत, सुप्रियाताईंनी काय मदत केली का? काय मदत केलेली नाही. सरकार काय तुमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही, तर तुमचं तुम्हीच कष्ट करून भागवताय. मुलं कितवीला आहेत?
एक बारावीला आहे, एक तेरावी चौदावीला आहे.
कुठल्या कॉलेजला आहेत?
तो पुण्यात असतो.
पुण्यात असते. त्यामुळे शिक्षणाचा खर्च वाढलाय. सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत, म्हणजे राहुलदादाच्या मंडळी दौंडच्या, इथं बारामतीतून. आपल्याला आता मतदान करायचे. सुप्रियाताईला मतदान करणार का कुलताईंना मतदान करणार?
सुप्रियाताईंनाच. आमच्या गटात जे असते त्यांनाच मतदान करायला लागेल ना.
तुमच्या गटाच्या म्हणजे
म्हणजे आमच्या आता पुरंदर तालुक्यात कोण उभं?
बारामतीच्या आहेत त्या,
म्हणजे बारामतीच आम्हाला एरिया आला ना.
आणि दौंड सुद्धा आपल्याकडेच येते, बारामतीतच येते ते.
मग सुप्रियाताईंनाच देता येईल ना.
बर बर, धन्यवाद भाई.
बोला.
गेली वीस पंचवीस वर्ष तुम्ही राजकारण जवळून पाहताय.
आहेच
पिसुरेगाव म्हणजे पवार साहेबांची कृपा आहे, पिसुरेगावावर कृपा आहे.
आहेच की.
सुप्रियाताईंनी गेल्या दहा वर्षात तुमच्या इथं काय काम केलं?
आमची तर भरपूर कामं केलं सुप्रियाताईंनी.
भरपूर म्हणजे नाव सांगायचं.
रस्त्याची कामं केल्यात, काय निधी दुसऱ्या ह्याला दिला आहे, पुढं तळ्याच्यासाठी निधी दिलेला आहे, मोठ्या तळ्याला मदत केलेली.
हां, कुठल्या तळ्याला दिलं तिथे सांगा बरं.
मग तर आपल्या मध्ये कुठं होता ते सुभांडव सुभांडवला फुटलेला होता त्यावेळेस,
सुभांडव.
हां, त्यासाठी सुप्रिया
त्यासाठी निधी दिला. रस्त्याची कामं केल्यात, आता बंधाऱ्याची कामं झाल्यात, जवळजवळ तीस ते पस्तीस लाखाची बंधारे झाल्यात आमच्या गावात.
बंधाऱ्याची झाले.
ती खासदार फंडातली.
अहो, मग खासदार फंडाची सुप्रियाताईच्या रूपाने झाल्यात ना ती.
बर,
हो, खासदार फंडातून दिल्यात ना ते.
सुप्रियाताईंच्याकडून अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या? इथं रोजगाराचे तरुण पोरांना आता तुम्ही किती वर्ष सर्व्हिस करता?
काय आता कसं झालं आमच्याकडे पडून रोपशामुळे भरपूर लोक उलट शेतकऱ्याला रोजगार घेऊ मजूर मिळत नाही, उलट लांबून गाड्या भरून येतात, खोर इकडं पांडव शेतकरी.
मजूर मिळत नाही.
बापू, आता गेले पंचवीस तीस वर्ष राजकारण तुम्ही जवळून पाहिजे, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी आणि खासदारकी.
हं. हो.
खासदारकीला तुम्ही म्हणता तसं पवार साहेबांनी एवढं काम केलं आपल्या इकडे, सुप्रियाताईंनी काम केले, मग आपला आमदार का निवडून येत नाही?
बरोबर.
तुमचं काय मत? जिल्हा परिषदेला राष्ट्रवादी पराभूत झाली, पंचायत समितीला पराभूत झाली,
खासदारकीच्या वेळेला बाकी इतर पक्ष बी खासदारांच्या पाठीमागेच असते तिथं.
हा काँग्रेस बी पाठिंबा देते.
काँग्रेस पाठिंबा देते, राष्ट्रवादी पाठिंबा देते, अ, मनसे पाठिंबा देते, दादा जाधवराव सहित सगळे.
बरोबर.
त्याच्यामुळे खासदारकीला अडचण नाही येत काय. आमदारकीच्या वेळेला परत वडावडीला सुरुवात होती. वेगळे वेगळे पक्ष परत.
दहा वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्षाकडं आमदारकी होती, जिल्हा परिषद होती, पंचायत समिती होती, बहुसंख्य ग्रामपंचायत होत्या, जेजुरी नगर परिषद होती.
हो.
आता मात्र या सगळ्या संस्था गेल्यात, राष्ट्रवादी झिरो झाली.
हं.
तुमचं काय मत? पवार साहेबांनी एवढं काम करून देखील ही अवस्था झाली.
हे झालं.
सुप्रियाताईंनी कामं केले तुम्ही म्हणताय, एवढी विकास कामं केले म्हणताय, पाणी आणले म्हणताय.
हो.
इथं शेती मला वाटतं पुरंदरमध्ये फक्त तुमचंच गाव असं दिसतंय की पाण्यामुळे समृद्ध झाले,
आहे ना तसंच आहे.
हा, झाले झाले. बरोबर.
तरी सुद्धा इथं राष्ट्रवादी पराभूत झाली. काय कारण आहे?
आता कसं आहे, त्याची कारणं आहेत ना, राष्ट्रवादीच्या ह्याच्यात थोडा बेबनाव होत गेला.
हा बरोबर.
ते पाहिजे तेवढी एकी राहिली नाही त्यांच्यात आणि मग त्याच्यामुळे काही पराभवाला कारणं झाली इथं.
हा हा मागच्या दहा वर्षात झाली ही अवस्था.
हो, झाली ना.
दहा वर्षापूर्वी चांगली अवस्था होती.
बरोबर आहे. हो, होती. आधीची चांगलीच होती.
हा.
आणि नवीन कुणी आलं तर जरा जुन्याच बरेच दिवस झाल्यावर कंटाळा येतो काय माणसाला, कोणास ठाऊक तसाही बदल होत गेला काय.
<laughs> तरुण पिढी,
नाहीतर पवार साहेबांची कामं एवढी आहेत की ते कधीच विसरता येणार नाहीत.
बरोबर,
कायम त्याच्यावरच चालावं एवढं भांडवल आहे मूळचंच.
याचा अर्थ तरुण पिढीशी संवाद संपलेला आहे. बाप, तुम्ही ज्या मंडळींनी काम केले, तुम्ही ज्या आस्थेने काम करतो, तरुण पिढी पिढीशी नाळच जुळलेली नाही.
हां, बरोबर आहे. हां. हां, जुळलीच नाही. नाही जुळत.
पिसर्व्यातील तरुण पोरांचं म्हणणं आहे, आम्ही किती वर्ष सतरंजा उतरायची, आम्हाला राजकारणात कधी संधी मिळायची?
हां.
तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, होतंय तसं. नवीन अ, जु जुन्या नव्या पिढ्यांचा फरक पडतोयच विचारात आहे तेवढंच खरं आहे.
हा,
त्याला काय पर्याय आहे?
तुमच्यासारखी प्रामाणिक माणसं, तुम्ही काय राजकारणात कुठं अपेक्षा केली? मी पाहिलं गेली पंचवीस वर्ष बापू, तुम्ही ग्रामपंचायतीत दमडा खाल्लेला नाही, कुठल्या राजकारणी निवडणूक आली की पैसा तुम्ही घेत नाही, बाकीचे पुढारी तुम्ही धाब्यावर जात नाही, दारू पित नाही, गळ्याला तुम्ही लावलाय गंध, त्या गंधाशी तुम्ही प्रामाणिक आहात.
हां, बरोबर. हो.
असे कार्यकर्ते आता राहिलेले नाही. तरुण पिढी आणि जुन्या पिढीचा संवाद तुटत चाललेला आहे.
हां, बरोबर.
सुप्रियाताईचा सुद्धा हा संवाद तुटलेला आहे. तुम्हाला काय वाटतं?
खरं आहे, तसं म्हणावं लागेल की सुप्रियाताई सुद्धा आता न- नवीन पिढीत मोडत्यात आहे.
हा
त्याच्यामुळं जुन्या पिढीचे जे कार्यकर्ते असतील ना, त्यांना ते थोडं अंतर पडतंच, विचारात अंतर पडतं, वयात अंतर पडतं. मग नवीन कार्यकर्ते पुढे आलेले असतात, त्यांनाच ते धरावं लागते, त्यांना अंतर पडतं, हे खरंच आहे.
साहेब, पूर्वी मला आठवतोय साहेबांची सभा असेल कुठं, पिसरत असू द्या, सासवडला असू द्या, जेजूर असू द्या, पुढं बसलेल्या ज्येष्ठ नागरिकांची दहा पाच जणांची नावं घ्यायची.
हां, येस.
बापू काय चाललंय, नाना काय चाललंय, तात्या काय चाललंय, सोनवरीत काय चाललंय, पिसर्व्यात काय चाललंय, तुमची विचारपूस व्हायची.
हां, बरोबर. हं.
आता तशी विचारपूस होत नाही.
हां, बरोबर.
ज्येष्ठ कार्यकर्त्यांना डावललं जातं, याबद्दल तुमचं काय म्हणणं?
आता कसं आहे ते मी म्हटलं नाही, पिढ्या पिढ्यांचं अंतर आहे, त्याच्यामुळं आता नाराज होऊन बी जुन्या पिढ्यांनी चालायचं नाही, आहे ते स्वीकारायलाच पाहिजे, दुसरं काय.
आणि आता काय झालं, जुनी पिढी बी नाराज आणि नवीन पिढीला बी संधी नाही, ती पण नाराज.
हां, नाही, नवीन पिढी मिसळते ना त्यांच्यात, नाही असं नाही.
नवीन पिढीचं आता तुम्ही मला सांगा, पिसर्व्यात नवीन कार्यकर्त्याला कुठली संधी मिळाली आहे का?
आता ते मी सांगतोय काय, पवार साहेबांनी जे केलं या ते नवीन पिढ्या स्वीकारायला तयार नाहीत.
हा हा
त्यांना ते त्याची जाणीव बी नसती, कुणी केलंय त्याची जाणीव नसती, किंवा कुणी त्यांना भेट घातली, कुणी त्यांच्यावर दबाव आणला, कुणामुळं झालं, हे बी नवीन पिढ्यांना फारसं अवगत नसतं, त्याच्यामुळेही फरक पडतो.
त्यांच्याशी सुसंवाद साधण्याचं काम आहे का नाही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं? आज जी दुरा मला सांगा, बारामती मतदारसंघात बारामती शेजारी आपला तालुका आहे, तुम्हाला एवढं भरभरून दिले तरी सुद्धा राष्ट्रवादीचा पराभव होतोय, विधानसभेत होतोय, जिल्हा परिषद, पंचायत समिती.
आहे. हम्म.
त्यामुळे आज ताईला पायाला भिंगरी लावून फिरायला लागतंय,
नक्की.
नागरिकांच्या पाया पडायला लागतंय.
हो,
दुरावस्था झाली. लोक म्हणतात तुमच्या गावात किती मतदान झाले, पंचायत समितीला राष्ट्रवादीला किती झाले, जिल्हा परिषदेला किती झाले, आमदारकीला किती झाले, आकडे पाहून ताईचं डोकं फिरतंय.
बरोबर
मग यावर उपाय काय आहे बापू? तुमच्यासारख्या ज्येष्ठ माणसांनी सांगितलं पाहिजे, कान धरले पाहिजे लोकांचे की अरे बाबा हे नीट करा, तुम्हाला अधिकार आहे तो.
आहे, पण आता नव्यांच्या ह्याच्यात नाही अधिकार चालत, त्याचा काय उपयोग नाही. <laughs> जुन्यांनी आपलं सांभाळून राहिलेलं चांगलं आहे, ती इज्जत बरी.
<laughs> झाकले
हा, नवी बिथारली म्हणजे कुठं बसतं त्यांचं ऐकून घेत.
काय होतं बापू, पूर्वी गाव पण तुम्ही टिकून ठेवले लोकांनी. आपल्या गावात राजकीय मतभेद भले असू द्या, पण गावातली एकी पाहिजे, सगळी लोक एकत्र पाहिजे, आडी अडचणीला एकमेकाच्या उभं राहिलं पाहिजे.
हा,
आज तसं चित्र राहिलेलं नाही.
नाही,
गावात कोणी बी उठतंय, कुठल्याही पक्षाचं मतदान करून घेतंय, काही करतंय, केलेल्या कामाची जाणीव नाही, त्यामुळे ही दुरावस्था झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
खरं तर आपल्या भागात आहे ना, मी म्हटलं तसं पवार साहेबाची एवढी चांगली कामं येतं, त्यांच्याबद्दल चांगलं एक तोलामोलाचा नेता, राष्ट्रीय नेता म्हणून त्यांची एक अं, प्रतिमा आहे. पण काय झालेलं आहे अलीकडच्या काळात खरंच लोक ते मानायला का तयार नाहीत हेच कळत नाही. नवं नवं आलं की ती स्वीकारायची तयारी होती माणसाची, नवीन पिढी ती स्वी तयारी नाही स्वीकारायची, काय होते कळत नाही.
मागच्या निवडणुकीत विजय बाप्पू शिवतारेंना तुमच्या गावात जास्त मतदान झाले विधानसभेत.
आणि झाले हा
विधानसभा
पवार साहेबांनी एवढं काम करून सुद्धा लोकांनी शिवसेनेला झेंडा घेतला, बरोबर का नाही?
बरोबर.
पंचायत समिती जिल्हा परिषदेला सुद्धा तेच झाले. म्हणजे हा तरुण वर्ग हा राष्ट्रवादीपासून बाजूला चालला. आता हे पक्षाच्या नेत्यांच्या लक्षात येत आहे का नाही?
येतं का नाही काय सांगता येत नाही. नवीन आपण आता त्या पक्षाच्या बैठकांना आणि त्या ह्याला ना आपण नाही नाही जात.
तुम्ही जातच नाही का? तुम्हाला बोलवतच नाही?
नाही बोलवायचा प्रश्न नाही, पण जातच नाही, बोलवत नाही.
नाही, याचा अर्थ बोलत बी नाही. मी काय सांगतो ते लक्षात घ्या.
बरोबर
अहो, जुनी लोक, जाणती लोक पक्षात पाहिजे, त्यांना किंमत दिली पाहिजे. तुम्हाला अनुभव आहे, शिक्षण मिळालं म्हणजे अनुभव नाही, अनुभव फार महत्वाचा आहे. B A, B com, post graduate झाला म्हणजे ज्ञान आला असं नाही. तुमचा अनुभव, तुमची पांढरी केस कशा झाल्यात, तुम्ही आला की माणूस ओळखताय की आकाशासाठी आलाय, काय आलंय, त्याचा काय प्रश्न आहे. गावातली घरं घरं तुम्हाला माहिती आहेत, त्यांचे प्रश्न माहिती आहेत, त्यांच्या सुखदुःखात तुम्ही सहभागी आहात.
आहे ना.
मग अशा लोकांना किंमत दिली पाहिजे ना, जुन्या जाणत्या नेत्यांना किंमत दिली पाहिजे. ते होत नाही, त्यामुळे राष्ट्रवादीचं नुकसान झालेलं आहे. बरोबर आहे का नाही?
ते तेही काय अंशी असेल, पण राष्ट्रवादीत आणि काय काँग्रेसमध्ये काय आपसात जे मतभेद वाढत गेलेत ना मनातल्या मनात, एकमेकाबद्दल मतं फार चांगली नसतात, त्याच्यामुळे सुद्धा पराभवाला ते एक मोठं कारण झालेलं आहे.
हां हां
शक्ती एकवटून राहिलेली नाही.
हां
पूर्वी कसं असायचं, एक नेता बोलत ते सगळेजण मान्य करायचे, ऐकायचे.
ऐकायचं.
तसं आता हल्ली घडत नाही आणि पराभवाचं कारण हेच आहे जास्त मुळात.
राष्ट्रवादी फार तीन नंबरला गेली बाबा, शिवसेना एक नंबर, काँग्रेस दोन नंबर, तीन नंबर आणि तिसरा नंबर सुद्धा विधानसभेला डिपॉझिट गेले राष्ट्रवादीचे. इतकी वाईट अवस्था झाली लक्षात.
झाली, खरंच झाली
मग आता सुप्रियाताईंना कशी काय परिस्थिती सुधारेल? तुम्ही म्हणता तशीच अवस्था होईल.
नाही व्हायची तशी. सुरुवातीला उल्लेख केला तसं घडतंय ना. आता सगळे पक्ष एकवटून त्याच सुप्रियाताईच्याच मागे राहणार होते. नंतर फुटाफुटीला सुरुवात होती.
<laughs> विधानसभेत वाचायला लागलं,
लोकसभा होऊन गेली की मग इकडं
बर बर पा ज्याचा त्याचा आपला गट तयार होतो, कोणाचा काटा काढायचा,
थोपटा सुरुवात करतो.
हा मग तिथून
कोणी काय करायचं, पाडापाड्याचं राजकारण चालू असेल.
हा नंतर सुरू.
धन्यवाद बापू.